नंदुरबारमधील प्रियंका गांधींची सभा रद्द झालेली आहे, मात्र मोदींची सभा होणार आहे. हिना गावित यांच्यासाठी उद्या नरेंद्र मोदींची नंदुरबारमध्ये जाहीर सभा होईल. गोवाल पाडवींच्या प्रचारासाठी प्रियंका गांधी खरं तर सभा घेणार होत्या, मात्र नंदुरबारमध्ये मोदींच्या सभेच्या उमेदवारीच्या महायुतीच्या उमेदवाराला याचा फायदा होणार असल्याचं दिसतंय. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. आणि नंदुरबारमधील जी प्रियंका गांधींची सभा होती ती रद्द झालेली आहे आणि उद्या याच ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची महत्त्वाची अशी सभा पार पडणार आहे. हिना गावित यांच्यासाठी उद्या नरेंद्र मोदी नंदुरबारमध्ये येतील आणि जाहीर सभा घेतील. तर गोवाल पाडवींच्या प्रचारासाठी प्रियंका गांधी नंदुरबारमध्ये सभा घेणार होत्या, मात्र ही सभा रद्द झाल्याची सध्या माहिती मिळते. आणि नंदुरबारमध्ये मोदींच्या सभेचा महायुतीच्या उमेदवाराला फायदा सुद्धा होणार असल्याचं दिसतंय, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ही महत्त्वाची सभा उद्या पार पडणार आहे.